खोची येथे क्रिकेटच्या मैदानात हिंदकेसरी हरण्या बैलाची बाजी. खोची येथे झालेल्या भव्य आणि दिव्य क्रिकेट स्पर्धेमध्ये हातकणंगले पंचायत समितीचे माजी उपसभापती अजय पाटील युवा मंच यांच्या वतीने APL cricket स्पर्धा आयोजित केलेल्या या स्पर्धेमध्ये महादेव पाटील यांच्या नेतृत्वात असणाऱ्या भैरवनाथ स्पोर्ट या संघाचा प्रथम क्रमांक आला. विराज स्पोर्ट या संघाचा द्वितीय क्रमांक आला. AP warriors या संघाचा तृतीय क्रमांक आला. क्रिकेट स्पर्धेमध्ये गावातील 10 संघाचे सहभाग घेतला होता. यामध्ये प्रत्येकी संघामध्ये 11 खेळाडूंचा सहभाग होता. विराज स्पोर्ट आणि भैरवनाथ स्पोर्ट यामध्ये अंतिम सामना चुरशीचा झाला. यावेळी हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने तसेच माजी गृहमंत्री सतेज उर्फ बंटी पाटील यांची उपस्थिती होती. या स्पर्धेचे खास आकर्षक सप्तकेसरी शर्यत क्षेत्रात नामवंत नाव असणारे हरण्या या बैलाची उपस्थिती आकर्षक होती. दोन्हीही प्रमुख पाहुण्यांना हरण्यासोबत फोटो घेण्याचा मोह आवरता आला नाही. यावेळी खोची आणि पंचक्रोशीतील सर्व क्रिकेट रसिक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषद सभापती प्रवीण यादव, अभिषेक बनगे, भेडवडे गावचे सर्वेसर्वा माने, सर्जेराव माने, काकासो चव्हाण, हर्षवर्धन चव्हाण, संतोष माळी, प्रमोद सूर्यवंशी सरकार, जगदीश पाटील, अमोल पाटील, रमेश जाधव, पतंगराव वाघ, निखिल बामणे, संभाजी नांगरे पाटील, राज पाटील, सोनाजी वाघ, अश्विनराव वाघ, अजय पाटील, युवा मंच सर्व पदाधिकारी सदस्य, सूत्रसंचालन रामदास पाटील यांनी केले.